नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता जानकी मात्र ऐश्वर्यावरती खूपच भडकलेली असते. तेव्हा जानकी लगेच ऐश्वर्याला बाजूला लोटते आणि म्हणते, बास बास झाली तुझं नाटकं. शर्वरी वंशांचा संसार मोडायला लागली होती तू, असं कसं करू शकते? अगं जिथे काही बोलता येत नाही ना तिथे तोंड खुपसूच नाही माणसाने. आजची तुझी ही शिकवण. आणि स्वतः तू एवढी मोठी चूक करू नये, आम्ही सगळ्यांनी मोठ्या मनाने तुला माफ करून एक संधी दिली आणि तू काय करत होती? तू विक्रांत भाऊजी आणि शर्वरी वंशांचा संसार मोडायला निघाली? नाही नाही, ही तू खूप मोठी चूक करत होती हा. तर आता लगेच जानकी शर्वरीकडे बघते आणि म्हणते, शर्वरी वंश, मला खरंच तुमचा अभिमान वाटतो, कारण आज तुम्ही कुणाचंही न ऐकता आपला तुमच्या विक्रांत भाऊजी आणि तुमच्या संसाराचा विचार केला. मला माहिती आहे ना विक्रांत भाऊजीवरती तुमचं खूप प्रेम आहे आणि त्यांचंही तुमच्यावरती खूप प्रेम आहे. त्यामुळे जानकी आता लगेच दोघांचाही हात एकमेकांच्या हातात देते आणि म्हणते, असंच दोघेही कायम एकत्र राहा प्रेमाने, आणि तसंही आम्ही काही तुम्हाला वेगळं होऊ देणार आहोत का? असं आम्ही कधी होऊ देणार नाही हा, असे म्हणू लागते. तेव्हा आता लगेच शर्वरी जानकीला बोलते, जानकी वहिनी खरंच thank you. आता लगेच शर्वरी विक्रांतला म्हणू लागते, विक्रांत मी तुला डिवोर्स देणार नाही आहे, मला तुझ्याचबरोबर राहायचं आहे. आता मात्र विक्रांतलाही खूपच आनंद होतो. तेव्हा लगेच जानकी बोलते, विक्रांत भाऊजी शर्वरी वंश एक पाऊल पुढे आला आता बघा, त्यांनी माफी मागितली आणि त्यांनी डिवोर्स घेण्याचं कॅन्सल पण केलं आहे. आणि तुमची पण चूक आहे बरं का, तुम्ही सगळं आधी सांगायला हवं होतं किंवा मग डिवोर्स पेपर रागाच्या भरात द्यायलाच नको होते, हे सगळं वाढलंच नसतं. त्यामुळे आत्ताच्या आत्ता सगळं काही मिटवून टाका बरं. तेव्हा विक्रांत लगेच आता शर्वरीला बोलतो, शरू माझं पण तुझ्यावरती खूप प्रेम आहे गं, पण हे सगळं रागाच्या भरात केलं, मला माफ कर शरू, असे म्हणून दोघेही एकमेकांना मिठी मारतात. आता मात्र जानकी ऋषिकेशलाही खूपच आनंद होतो. सर्वजण आनंदाने टाळ्या वाजवत असतात, पण ऐश्वर्याला मात्र खूपच राग आलेला असतो. तेव्हा लगेच नाना बोलतात, चला सगळं गोड ना, खूपच छान, आता सगळ्यांनी मस्त मस्त टाळ्या वाजवा, सगळं काही छान झालंय ना. एक गोष्ट लक्षात ठेवा, पण यातून आपण एक धडा शिकलोया, प्रेम काय असतं हे कळलंय ना. राग, लोभ, मतभेद हे खूप असतात, पण त्यावर फक्त भांडण हा विलाज नसतो. प्रेमाने शांतपणे सगळं काही बोलून आपण एकत्र येतो, हो की नाही? म्हणजे प्रेमाचा विजय झाला हे शिकलोय आज आपण. आणि हे सगळं शिकवणारी आपली जानकी आणि ऋषिकेश या दोघांकडून हे सगळं शिकलं पाहिजे ना. तेव्हा सारंग म्हणतो, हो नाना अगदी बरोबर बोलताय.
जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादा खरंच खूपच खूपच भारी. आणि सगळ्याचा शेवट आता गोड झालाय ना, म्हणजे काहीतरी गोडधोड व्हायला पाहिजे असे सारंग म्हणू लागतो. तेव्हा लगेच नाना बोलतात, ए गोड खाव्या आला का तू? तेव्हा लगेच जानकी म्हणते, नाही नाही, झालंच पाहिजे नाना आज गोड, मी शर्वरी वंशांच्या आवडीची बासुंदी बनवणार आहे. त्याच वेळेस सुमित्रा आता लगेच जानकी आणि ऋषिकेश जवळ येते आणि म्हणते, खरंच तुम्ही दोघं देवासमोर जे काही बोलला होतात ना मला, ते खरं करून दाखवलं. तुम्ही म्हटलं होता या सगळ्यातून आम्ही काहीतरी मार्ग काढू आणि तसंच केलं. खरंच आता मला खूप भारी वाटतंय असे म्हणून आता सुमित्रा लगेच त्या दोघांनाही मिठी मारते. आता मात्र ऐश्वर्याला खूपच राग येतो. त्यानंतर आता शर्वरी आणि विक्रांतलाही सुमित्रा मिठी मारते. तर आता जानकी बोलते, मंगल काकू चला बरं, आपल्याला गोडधोड बनवायचं आहे ना. आता मात्र सर्वजण खूपच खुश असतात. त्यानंतर इथे आता संध्याकाळी ऐश्वर्या रूममध्ये आपल्या डॅडाला फोन करत असते आणि म्हणत असते, काय चिकट लोक आहे, कितीही प्रयत्न केला तरी दूर होतच नाही. तेव्हा आता सयाजीराव म्हणत असतात, वकील पाठवू का ऐशू बेटा? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, डॅडा त्याची गरज नाही आहे, मी सगळं काही सविस्तरपणे तुम्हाला नंतर सांगते. तेव्हा आता पाठीमागनं जानकी आलेली असते. आता तिनं हे सगळं बोलणं ऐकलेलं असतं. त्या लगेच जानकी बोलते, वा म्हणजे डॅडाला सगळ्या रोजच्या रोज अपडेट देते की काय तू? तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, नाही हो वहिनी, ते वकील पाठवणार होते ना डॅडा, म्हणून ते कॅन्सल करायचं होतं म्हणून फोन केला होता. तेव्हा लगेच जानकी बोलते, हो का, पण ऐश्वर्या तुझी एक शिकवण राहिली याची. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, काय झालं आता? तेव्हा लगेच आता जानकी वहिनी म्हणू लागतात, हे बघ, तू स्वतःसाठी एवढी मोठी चूक करूनही एक संधी मागितली माफी मागून, आणि शर्वरी वंशांचा तर एक संधी द्यायची सोडून लगेच डिवोर्स करायला निघाली होती तू. तू हे चुकीचा न्याय केला, पुन्हा असं वागायचं नाही, नीट लक्षात ठेवायचं. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, ठीक आहे. तेव्हा जानकी म्हणते, हो नाही, पटपट उत्तर देत जा. तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते, ठीक आहे वहिनी. तेव्हा आता जानकी बोलते, आणि दुसरी शिकवण. तेव्हा आता ऐश्वर्या बोलते, किती शिकवणी देते ही, असे म्हणून वाकडे तिकडे तोंड करू लागते. तेव्हा जानकी बोलते, तोंड वाकडे तिकडे करायचे नाही आणि कपाळावर त्या आठ्या बिलकुलच आणायच्या नाही, कारण ही शिकवण खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे नीट ऐकून घे. तेव्हा आता जानकी म्हणू लागते, हे बघ ऐश्वर्या, कदाचित चुकूनही कुणाचं बोलणं कानावर आलं किंवा ते आपण गुपचूप चोरून भिंतीआड लपून ऐकलं तरी ते मनात ठेवायचं, शिकवायचं, लगेच कुणाला जाऊन सांगायचं नाही. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, वेट वेट वहिनी, तुम्हाला म्हणायचंय तरी काय? तेव्हा जानकी बोलते, मला काय म्हणायचं हे तुला चांगलंच समजलं. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, नाही, काय म्हणताय वहिनी? तेव्हा लगेच जानकी बोलते, हे बघ, तू माझं आणि शर्वरी वंशाचं सगळं बोलणं ऐकलं आणि ते जाऊन मोठ्या आजींना सांगितलं. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, नाही वहिनी. तेव्हा लगेच मोठी आजी आणि सारंग येतात. मोठी आजी बोलते, अगं सांगितलं ना तू मला, तू आरशासमोर बडबड करत होती, मी विचारलं, तू मला सांगितलं ना. तेव्हा लगेच जानकी बोलते, मोठी आजी तुम्ही एकदम बरोबर केलं, घरच्या मोठे व्यक्ती म्हणून तुम्ही योग्य निर्णय घेतला, लगेच नानांना जाऊन सांगितलं, बरं झालं.
तेव्हा आता ऐश्वर्या गप्प बसलेली असते. तेव्हा लगेच मोठी आजी बोलते, हो ना, मी बरोबर केलं ना जानकी? तेव्हा आता जानकी बोलते, हो चला तुम्ही जेवायला. तेव्हा आता ऐश्वर्या ही तिथेच उभी असते. तेव्हा जानकी बोलते, मोठ्या आजीने जे केलं ते अगदी बरोबर केलं, पण ऐश्वर्या तू जे केलं ना ते फार चुकीचं होतं. त्यामुळे आत्तापर्यंत तुला जेवढी शिकवण दिली ना त्याचा नीट अभ्यास कर, कधीही परीक्षा होऊ शकते, मग बघ अवघड होऊन बसेल. असे म्हणून आता जानकी ही बाहेर जाते. तेव्हा ऐश्वर्या म्हणू लागते, शिकवणीच्या नावाखाली ना नुसतं सापळ्यात अडकवलं मला, पण हा सापळा मला तोडावंच लागेल काहीही करून. तर आता संध्याकाळी सगळं आवरल्यानंतर ऋषिकेश आणि जानकी दोघेही बाहेर पोर्चमध्ये गप्पा मारत असतात. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, आवरलं सगळं? तेव्हा जानकी बोलते, हो तुम्ही वाट बघताय ना म्हणून पटपट आवरलं. बरं झालं या सगळ्यावरती मार्ग निघाला, आता मला खूप छान वाटतंय, नाहीतर कसा मार्ग निघेल काय करावं काही सुचतच नव्हतं, पण सगळं काही देवाने ठीक घडवून आणलंय. आता बघा आपण विक्रांत भाऊजींना सरळ सरळ सगळं सांगितलं असतं, ते आपलं ऐकून इथं आले पण असते, पण शर्वरी माणसांचा स्वभाव माहिती आहे ना, त्या किती चिडचिड करतात, त्यांनी विक्रांत भाऊजींचं काही ऐकलंच नसतं. आणि तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणू लागतो, म्हणून तर मी त्या नाण्याचा उपयोग केला आणि शर्वरीला माझं सगळं ऐकावं लागलं आणि सगळं काही ठीक झालं, बरं झालं. त्या लगेच जानकी बोलते, हो खरंच खूप छान वाटतंय हां, पण तुम्ही जे केलं आहे ना ते खरंच खूप तुमची आयडिया भारी काम केली हां, खूप हुशार आहात तुम्ही. तेव्हा ऋषिकेश बोलतो, तुझ्या एवढा नाही पण थोडा हुशार आहे मी. तेव्हा जानकी बोलते, हो का, बरोबर, चला मला खिचडी भिजू घालावी लागेल. तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, का गं? तेव्हा लगेच जानकी बोलते, ओळखा बघू उद्या काय आहे. तेव्हा ऋषिकेश आता नाटक करू लागतो. तेव्हा जानकी बोलते, नाही लक्षात राहिलं ना. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, हो आहे आहे लक्षात, उद्या वटपौर्णिमा आहे ना, सगळ्यांसाठी खिचडी भिजू घालायची आणि तू मात्र निर्जली उपवास करणार दरवर्षीप्रमाणे. त्या लगेच जानकी बोलते, हो माझा दरवर्षीचा उपवास असतो, 7 जन्मासाठी तोच नवरा मागायचा आहे ना मला. तेव्हा लगेच आता ऋषिकेश म्हणतो, हो का, बघ बाई विचार कर बरं का. हां. तेव्हा लगेच जानकी म्हणू लागते, हे बघा उपवास मी करणार आहे, व्रत मी धरणार आहे आणि 7 जन्मासाठी मागणी पण मीच करणार आहे, मग तुम्हीच बघा काय करायचं ते. त्या ऋषिकेश म्हणतो, हो गं बाई, कडे मी एकच मागणार आहे, 7 जन्म काय पुढचे सगळे जन्म मला फक्त जानकीच बायको मिळू दे. असे म्हणून जानकीला मिठी मारू लागतो. तर इकडे ऐश्वर्या आता रूममध्ये बसलेली असते. त्या मोठी आजी तिच्याजवळ येते आणि म्हणते, माझी गुंडी. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, काय गुंडी, हे काय आजी? तेव्हा मोठी आजी म्हणू लागते, अगं माझा लाडका नातू सारंग गुंडा, मग त्याची बायको गुंडी, भारी वाटतंय ना. ते लगेच ऐश्वर्या म्हणते, पण मोठी आजी तुम्ही कोणाच्या टीममध्ये, तुम्ही जानकी वहिनींना का सांगितलं हे सगळं? ते मोठी आजी बोलते, अगं माझा गुंडा तो लाडाचा, तो सगळं काही माझ्या मनातलं काढून घेतो आणि मग मी दिलं जानकीला सांगून काय करते, पण जानकी तुला खूप शिकवते ना, पण तुला तिचं नाही ऐकायचं.
तिच्या फक्त होला हो मिळवायचं आहे, पण तुला फक्त सुमित्रा, नाना आणि सारंगचा विश्वास जिंकायचा आहे आणि त्यासाठी तुला उद्या एक संधी आहे. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, कसली संधी? तेव्हा लगेच मोठी आजी म्हणते, तुला उद्या वटपौर्णिमेचा उपवास करायचा आहे. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, काय आजी, उपवास? नाही हो, माझ्याच्यानी नाही होणार, खूप भूक लागते मला. तेव्हा लगेच मोठी आजी बोलते, अगं सारंगसाठी उपवास करावा लागेल तुला, आता तुझं लग्न झालं आहे, सौमित्रासाठी तू जे काही केलं ना ते सोडून दे आणि देवाकडे उद्या उपवास धरून एकच प्रार्थना कर, सारंग हाच नवरा मला 7 जन्म मिळू दे. ऐश्वर्या मनाशीच म्हणू लागते, हा डिफेक्टिव्ह पीस 7 जन्म, नो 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 नो, मी कसलं व्रत करते. तेव्हा लगेच मोठी आजी म्हणते, लक्षात आहे ना, उद्या तुला व्रत धरायचं आहे आणि सगळ्यांचा मोठेपणा मिळवायचा आहे बरं का ते जानकीसारखा, तुला तुझी जागा त्यांच्या मनात निर्माण करायची ना. तेव्हा ऐश्वर्या म्हणते हो. तेव्हा मोठी आजी बोलते, मग लक्षात ठेव वटपौर्णिमेचं व्रत उद्या. तेव्हा ऐश्वर्या म्हणते ठीक आहे. तर आता दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी जानकी, सुमित्रा सर्वजण तयार होऊन खालेले असतात. तेव्हा सुमित्रा बोलते, मग जानकी केव्हा जायचं, निघायचं का? तेव्हा लगेच जानकी बोलते, मी ना शर्वरी वंसांना फोन करून विचारते, त्या इकडे येणार आहे का डायरेक्ट तिकडेच येणार आहे. तर आता जानकी लगेच शर्वरीला फोन करून विचारते. तेव्हा सुमित्रा म्हणू लागते, खूप छान दिसते गं. तेव्हा जानकी बोलते, घरातील मोठ्या व्यक्तीच अशा टापटीप सुंदर राहतात, त्यामुळे आम्हालाही तसंच वाटतं. तेव्हा मोठी आजी बोलते, हो हो, मी पहिल्यापासूनच टापटीप राहते बरं का. तेव्हा सुमित्रा म्हणते हो. तर आता इकडे ऑफिसमध्ये ऋषिकेशने आता ऑफिसमधील बायकांना सुट्टी दिली असते. त्याच वेळेस स्टाफमधील काही माणसं येतात आणि म्हणतात, सर त्या सगळ्या मॅडमना तुम्ही का सुट्टी दिली, इथे किती काम पेंडिंगला पडलं आहे. तेव्हा ऋषिकेश म्हणू लागतो, तुम्हाला माहिती आहे आज काय आहे? आज वटपौर्णिमेचा उपवास आहे आणि बायका आपल्या नवऱ्यासाठी उपवास करतात, मग त्यांना पूजा वगैरे करण्यासाठी सुट्टी द्यायला नको का? तुम्ही जर तुमच्या बायकांसाठी व्रत करत असाल तर तुम्हालाही सुट्टी देईल मी. तर आता ते स्टाफमधील माणसे हसू लागतात आणि बाहेर जातात. तर आता सारंग म्हणतो, वा दादा, खरंच तू ग्रेट आहेस रे, दरवर्षीप्रमाणे तूही धरला असेल ना आज वहिनीसाठी उपवास? तेव्हा ऋषिकेश म्हणतो, हो सारंग, कारण जानकी माझ्यासाठी निर्जली उपवास करते, कोणीतरी आपल्यासाठी देवाकडे एवढी 7 जन्माची मागणी करतंय, मग त्याच्यासाठी आपण एक दिवस उपवास नाही धरू शकत का? खरंच खूप छान फील होतंय रे. तेव्हा सारंग म्हणतो, हो ऐकूनच छान फील होतंय, पण माझं काय होईल रे, कारण याच जन्मात ऐश्वर्याला मी नवरा म्हणून नकोय, तेव्हा 7 जन्मासाठी त्या कशाला उपवास धरतील. आता मात्र ऋषिकेशलाही वाईट वाटतं. तर इकडे ऐश्वर्या ही तयार होऊन आलेली असते. तेव्हा जानकी बोलते, वा ऐश्वर्या छान दिसतेस हा. तेव्हा सुमित्रा म्हणू लागते, तू पण करणार आहे का उपवास? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, मग जानकी वहिनी मी पण तुमच्यासारखाच उपवास करणार आहे, तुम्हाला काय वाटलं? तेव्हा लगेच जानकी बोलते, अगं तुला जमत नसेल तर खिचडी खाऊन पण करू शकते, माझ्यासारखं धरायची गरज नाही.
तेव्हा ऐश्वर्या म्हणते, कोण म्हणालं मला जमणार नाही, मला जमेल. त्यानंतर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे ऐश्वर्याला खूपच भूक लागलेली असते. तेव्हा आता घरात ती खायला शोधत असते, पण घरात मात्र काहीही सापडत नाही. त्याच वेळेस तिथे फळांची टोपली ठेवलेली असते. आता ऐश्वर्या पटकन जाऊन गबागबा ते फळं खाऊ लागते. आता मात्र ती मातीची फळं असतात. त्याच वेळेस पाठीमागनं जानकी येते आणि म्हणते, ऐश्वर्या खाल्लीस ना माती? आता मात्र जानकी ऐश्वर्याकडे बघून हसू लागते, कारण तिचा सगळा चेहरा मातीने भरलेला असतो. त्यानंतर इथे आता पूजा करण्यासाठी जानकी, ऐश्वर्या आलेले असतात. त्याच वेळेस ऋषिकेश आणि सारंग तिथे येतात. आता मात्र ऋषिकेशही जानकीबरोबर पूजा करू लागतो. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.